प्रत्येकाला रोजगार मिळावा हे प्रत्येकाची अपेक्षा असते आणि ह्याच दृष्टीने khandala तालुक्यामध्ये जी औद्योगिक वसाहत बसली, ह्या वसाहत भागातील काही MIDCतील कंपन्या आहेत, यांनी आता अतिक्रमणाचा बडगा उचललेला आहे आणि हे अतिक्रमण करत असताना यांनी नैसर्गिक स्रोत देखील बुजवायचं काम सुरू केलं आहे. आणि ह्याचसाठी shindevadi ग्रामपंचायत हद्दीतील काही कंपन्यांनी या ठिकाणी अतिक्रमण करत नैसर्गिक स्रोत बुजवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे करत असताना आपण पाहतोय या ठिकाणी की केमिकल युक्त पाणी देखील या ठिकाणी सोडलेलं आहे आणि या केमिकल युक्त पाण्याचा जो त्रास आहे तो येथील ग्रामस्थांना होताना दिसतो. आणि हे झाल्यानंतर आता ग्रामपंचायतीनं आणि गावातील काही कार्यकर्त्यांनी यावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न केलाय. आपल्याबरोबर या गावातील सरपंच आहेत. काय सांगताल नक्की आपले काय आरोप आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला त्रास होतो?
नमस्कार. 1972 साली हे तलाव बांधण्यात आलेले आहे. तिथं 5 तलाव होते, त्यातला हा एक तलाव आहे. ह्या तलावाचं पाणी शेतीसाठी, शेतकऱ्यांना पिण्यासाठी वापर होत होता, शेतीसाठी होत होता, जनावरं ह्याच्यावरच चालत होती. पण आता इथं MIDCमुळे कंपन्यांनी दूषित पाणी ह्या तलावात सोडलं. तलाव तसेच बुजवण्यात आलेला आहे. अनधिकृत बांधकाम केलं या तलावात बुजवून. त्यामुळे शेतकऱ्यांचंही नुकसान होतंय, जनावरांचंही नुकसान होतंय, आरोग्यासही हानिकारक आहे हा तलाव. म्हणजे हा तलाव बुजवून त्यांनी खूप नुकसान केलेलं आहे शेतकऱ्यांचं.
यामध्ये आपण असं सांगितलं की आरोग्याला देखील धोका पोचतोय आणि आरोग्याला धोका पोचल्यानंतर की जनावरांच्या देखील आरोग्याला या ठिकाणी काही जनावर वगैरे दगावले असं इथं समजतंय. काय नक्की झालं होतं त्या ठिकाणी?
म्हणजे त्याच्यामुळं कसं बरेच आजार ही दुधामार्फत होतच असतात ना. म्हणजे लहान मुलांना ह्याचा जास्त त्रास होतोय, जनावरांची तर नाहीच ग्रोथ चांगली होते, त्यातून बरेच प्रॉब्लेम येत राहतात.
यानंतर की आपण जे आरोप केले या कंपनी प्रशासनाला याबद्दल आपण काही कल्पना किंवा आपण पत्र आपल्या ग्रामपंचायतीतर्फे दिली होती का?
हो, त्यांना कळवलं होतं की तुम्ही तलाव बुजवलाय तो चुकीचा आहे. तर त्यांनी आम्हाला असं पत्र परत पाठवलं की ह्या जागी तलावच नव्हता म्हणून.
यानंतर आपल्या बरोबर काही ग्रामस्थ देखील आहेत की काय सांगताल की ह्या ज्याप्रमाणे सरपंचांनी देखील सांगितलं त्यांच्याबरोबर तुम्ही देखील आहात की या ठिकाणी नैसर्गिक स्रोत बुजवण्याचं काम या काही कंपन्यांकडून केलं जात आहे, त्याबद्दल काय बोलता?
हा गट नंबर 457 458 मध्ये तलाव असून त्याचं काम या कंपनीकडनं बुजवण्याचं चाललंय. ह्याच्यावर आमच्या खालची जवळजवळ 10 ते 15 एकर आमची स्वतःची शेती असून इथं साईडला विहीर आहे, बोर आहे, त्याच्या पर्क्युलेशनवर ह्याचा फरक पडणार आहे. ह्याच्यामुळं आमच्या तलाव विहिरींचं वगैरे पाणी कमी होईल आणि ह्या जे दूषित पाणी सोडलंय कंपन्यांना, आता तुम्हाला इथं तलाव दिसतोय, हे यांच्याकडनं आता बुजवण्याचं काम चालू झालंय. हा जर तलाव बुजवला तर आमच्या विहिरीला आणि बोरला वगैरे पाणी कमी होईल, पर्क्युलेशनचं प्रमाण कमी होईल आणि ह्या दूषित पाण्यापासून आमच्या आरोग्याला इथं धोका आहे.
यामध्ये एक सांगितलं की तुम्ही तुमच्या देखील या ठिकाणी शेती आहे पलीकडं, आपण जे काही पीक घेत आहे याला काही नुकसान पोचलंय का आतापर्यंत?
अजून तरी नाही, पण आता जे पाणी यांनी सोडलं, आता सुरुवात केली आहे, ह्याच्यापासून पुढे धोका आहे आम्हाला.
नक्कीच आपण पाहू शकता की या ठिकाणी नैसर्गिक स्रोत बुजवण्याचं काम काही कंपन्यांकडून केलं जात आहे, पण यामध्ये ग्रामपंचायतीने देखील पाऊल उचलले, पण कंपनीमार्फत यांना काही उत्तरं देण्यात आली त्यामध्ये की हे पाणी आमचं नाहीये किंवा हे केमिकलयुक्त पाणी नाहीये आणि या ठिकाणी आपलं जो नैसर्गिक स्रोत जसं ओढा म्हणतो किंवा एखादे तलाव असेल तर यामध्ये सरपंचांनी सांगितलं 72च्या दुष्काळामध्ये की लोकांची तहान भागवण्यासाठी या ठिकाणी हा तलाव करण्यात आलेला होता आणि हे बुजवण्याचं काम या कंपन्यांकडून केलं जात असल्याचा आरोप या शिंदेवाडी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी केलेला आहे. जीवन सोनवणे, Rajgad news, shindevadi.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Rajgadnews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.